अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा यात्रेचा आजचा आपला सत्तेचाळीसवा दिवस आणि आत्ता आपण आलेलो आहो अ, रामदेव पीर या मंदिर. एक गाव का नाम सर्वा. सर्वा गावामध्ये आलेलो आहो आणि तिथे छान सुंदर अ, रामापीर महाराजांचं मंदिर आहे. फार सुंदर अद्भुत आपल्याला या ठिकाणी दर्शन झालं. दुपारी आराम केला, जेवणाची व्यवस्था या ठिकाणी झाली. फार सुंदर आणि अद्भुत अ, इथल्या भाविकांनी आपली व्यवस्था केली. पुजारी हो तो आपका नाम बताइए.
हाँ, धीरोगिरी, धीरोगिरी.
धीरो गिरी.
हाँ, दस नाम.
दशनामी. हा, दशनामी हे अ, महाराजांचं म्हणजे सगळ्यांचं आपल्याला दर्शन. आपका नाम बताइए.
अरविंद भाई.
अरविंद भाई. आपका?
महेश भाई सगराम भाई मेयर.
आपका?
हसमुख भाई.
हसमुख भाई. आप तो हमेशा हंसते ही रहते हो.
गबरू भाई.
हाँ.
गबरू भाई.
गबरू भाई, अरे वाह, बहुत बढ़िया नाम है आपका. आपका?
किशन भाई.
किचन, अच्छा, बहुत बढ़िया नाम है.
नारायण भाई.
नारायण भाई. सबके दर्शन हो गए आज तो यहाँ. आपका?
अनिल भाई.
अनिल भाई. आपका?
किरण भाई.
किरण भाई.
नरेंद्र सिंह.
नरेंद्र सिंह, हमें लगा नरेंद्र मोदी है क्या. <laughs>
लाला भाई.
लाला भाई. हाँ, आपका?
रामजी भाई.
तो ये मंदिर के बारे में थोड़ा जानकारी बताइए. इधर से
महाराज તમારો महाराज ने
आजा आजा, आप सब आगे आ जाओ.
વિછિયા રોડ ઉપર, પાળિયાદ વિછિયા રોડ ઉપર કહી દો.
हाँ.
આ રામાપીરનું મંદિર પાળિયાદ વિછિયા રોડ ઉપર છે અને રામાપીરનું મંદિર અમારા રામા મંડળ છે.
हाँ. ये मतलब ये सब आपका मंडल है क्या?
हम्म.
यहाँ जो भी कोई आते हैं ये सब उनकी सेवा करते हैं.
सेवा करते हैं.
और ये चौबीस घंटा सेवा करते हैं यहाँ रात में.
का आख्यान रमते हैं.
अच्छा, रामा पीर का आख्यान बताते हैं.
आख्यान.
रामदेव रामायण.
रामदेव रामायण, रामदेव रामायण जो कहते हैं वो सुनाते हैं और पूरी रात भ- दिन भजन करते रहे आप. हाँ?
हम्म.
यही आपका अम, भजन सफल हो, यही हम अ, गुरु दत्तात्रेय जी से प्रार्थना करेंगे और आपका जीवन सफल हो जाए, आपको हर तरह की सुख समाधान आनंद मिले, यही हम गुरु दत्तात्रेय जी से प्रार्थना करेंगे. अलख जोर से अलख अलख निरंजन. जय गिरनारी. अ, फार सुंदर हा आणि हा अद्भुत परिसर आहे. इथे नारळाची बाग आहे. फार अ, मनमोहक आणि अ, टेकडावरती हे हा परिसर आहे. अगदी अद्भुत आहे. फार मोठी जागा आहे. हाँ, इन्होंने भी बहुत अच्छा खाना बनाया. आपका नाम बताइए.
भावनाबेन धीरोगिरी.
अच्छा अच्छा, मतलब ये इधर आ जाइए आप दोनों भी. अरे आ जाओ आ जाओ.
हमारा महात्मा है.
अ, इन्होंने बहुत अच्छा खाना बनाया, अ, बहुत अच्छी सेवा की, अ, बहुत अच्छा लगा आपसे मिलके और यहाँ आके हमारे भी अ, रामापीर देव के दर्शन हो गए. बहुत कोई यहाँ से जाता है तो यहाँ रुकिए. ये पलियात के आगे कम से कम दस दस ग्यारह दस किलोमीटर दस किलोमीटर है. और एक बार यहाँ आइए, यहाँ दर्शन करिए. रामदेव पीर जी सबका कल्याण करते हैं, हमारा भी कल्याण करेंगे, आपका कल्याण करेंगे, जो आया उसका कल्याण करेंगे. अलख निरंजन, जय गिरनारी. आता आपण आलो आहो खोडियार माता खोडियार माता मंदिरामध्ये.
ખોડિયાર માતા.
कौन सा गाव है?
ના, ભીખા ભગત રહે છે.
ये गाव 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 नाम, गाव का नाम?
આ વિષ્યા.
विशिया.
વિષ્યા.
विशिया गावामध्ये आता आपण आलेलो आहो आणि तिथे खोडियार माताचं फार अ, सुंदर अद्भुत आपल्याला दर्शन झालं आणि अ, इथे आपली राहण्याची व्यवस्था झालेली आहे. आपका नाम बताइए.
ભીખા ભગત.
विखा बापू.
भिखा भगत.
नहीं बापू नहीं, भगत.
नहीं नहीं, आप तो हमारे लिए बापू ही हो.
हम तो बापू बोलेंगे ना, भगत थोड़ी बोलेंगे, हम बापू बोलेंगे.
<laughs> हाँ,
नहीं बापू, भगत बोलना मैं.
तो यहाँ अ, रुकने के लिए आपने हमें जगह दी क्या माताजी के चरणों में, तो हमारा ये अहोभाग्य हमारा.
हाँ.
हा, तर अ, फार सुंदर अद्भुत हा आश्रम आहे. फार सुंदर, अगदी रोडच्या कडेला इथे बाप्पा सीताराम महाराजांचंही अ, छोटंसं फार सुंदर आणि अद्भुत असं हे स्थान आहे. फार अ, सुंदर आहे. अ, निसर्गरम्य वातावरणामध्ये अ, आज आपल्याला म्हणजे आपलं तर रोज निसर्गरम्य वातावरणामध्येच अ, राहत आहे. अ, बाप्पा सीताराम महाराज की जय. सुंदर असा हा आश्रम आहे. आपली कावड आज साक्षात दत्त महाराजांनीच खांद्यावरती घेतली. हा अनुभव आज प्रत्यक्षात येतो आहो. आदिनाथ महाराज आपलं काय करताय महाराज?
काय नाही, सीताराम बापा बापा सीताराम अलख निरंजन, जय गिरनार, जय गिरनार.
<laughs> अलख निरंजन, जय गिरनारी. फार अ, सुंदर अ, अनुभव आहे आपल्याला रोज. आज दुपारी सुद्धा आपल्याला अ, आज दुपारी सुद्धा आज आपल्याला फार छान अ, सुंदर अ, आरामाची जागा अ, मिळाली. अ, रामापीर अ, रामदेव पीर या मंदिरामध्ये फार सुंदर अद्भुत त्या ठिकाणी तिथल्या असणाऱ्या भाविकांनी आपली राहण्याची, अ, दुपारची भोजनाची वगैरे व्यवस्था केली. फार सुंदर आणि अद्भुत. अ- अ- औदुंबराला हे आपली कावड म्हणजे साक्षात दत्त महाराजांनीच आज आपली अ, कावड खांद्यावरती घेतली आहे. हा अनुभव आज आपल्याला अ, येत आहे <laughs> आणि हे सगळं दत्त महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने होत आहे. अ, फा हा, म्हणजे हा अलौकिक आनंद अ, आपल्याला मिळत आहे. दररोज आपल्याला म्हणजे एक एक फार सुंदर सुंदर अनुभव येत आहे. फार अ, फार सुंदर, म्हणजे याचं वर्णन आपण करू शकत नाही. हा आज सुद्धा या जागेवरती आपण आलो आहो. फार सुंदर आणि अद्भुत अ, हा अ, सूर्य आज म्हणजे मावळतीला आहे आणि त्यावेळेस आपल्याला ही जागा मिळाली. दत्त महाराजांनी जे नियोजन केलेलं आहे हे फार सुंदर आणि अद्भुत नियोजन केलं. हे आपलं नाही तर हे दत्त महाराजांचं नियोजन आहे. आणि काय अ, वर्णन करावं याचं, ह्या परिक्रम यात्रेचं वर्णन करणंच अशक्य आहे. <laughs> असं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन. भगवान दत्तात्रय महाराज की जय.